नमस्कार मंडळी, InpublicNews सध्या निवडणुकीसाठी ह्या प्रभागात आणि लोकांची मतं जाणून घेते. आज आपण आलोय अशाच एका तरुणांची मतं जाणून घेण्यासाठी. मला तुम्ही एक सांगा, आज सांगोल्याचं जे राजकारण झालं की काही पक्षांतर्गत बदल झाले आणि उमेदवारांमध्ये बदल झाले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक तरुण म्हणून तुम्ही काय सांगाल?
आता जे काही निर्णय घेतलेले आहेत सांगोला शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय योग्य आणि गरजेचे निर्णय घेतलेले आहेत. कारण देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आणि आपल्या तालुक्यामध्ये जर आपल्याला विकास कामं जर जास्तीत जास्त प्रमाणात करायचे असतील तर आपल्याला भाजपसोबत युती करणं हे बाबासाहेबांचं एक सगळ्यात मोठं काम नियोजन होतं.
परंतु तुम्ही असं म्हणताय की भाजपसोबत युती करणं आपलं काम होतं, परंतु काही विरोधी पक्षाकडून हे आरोप केले गेले. सध्याचे विद्यमान आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख आपले आहेत आणि त्यांच्यावर अनेक लोकांचे, अनेक नागरिकांचे आणि अनेक आपल्या समाजातल्या लोकांनी विरोध केला का त्यांना त्यांचे आरोप केले. मग हे आरोप त्यांनी केलेले योग्य आहेत का? आणि ते योग्य असतील तर कशा प्रकारे किंवा योग्य नसतील तर ते कशा प्रकारे योग्य नाही ते आरोप?
जे आरोप करतेत ना त्या लोकांचा त्यांचा एकच हेतू आहे, त्यांचा एकच उद्देश आहे की ह्या आरोप करून बाबासाहेबांवर म्हणजे त्यांची कसं मतं, त्यांची कशी मतं वाढतील, म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये जी मतं असतील ती कशी मतं वाढवायची, हा त्यांचा सगळ्यात मोठा हेतू आहे आणि त्यांना ते साध्य करायचं आहे. पण ॲक्च्युली हा विषय आपला स्थानिक लेवलचा राजकारणाचा विषय आहे.
मग बाबासाहेबांनी हा निर्णय घेत असताना त्यांनी 2-3 स्टेप केले आणि ते स्टेप त्यांनी योग्य केले का? ते कुठे चुकलेत का बाबासाहेब करत असताना? तुम्हाला काय वाटतं?
मी साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, भूमिका जी घेतली आहे अतिशय समर्पक.
तरुण म्हणून सांगितलं पाहिजे तुम्ही.
मी पण बरेचशा जे जाणते लोक आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी करणं आता गरजेचं आहे, कारण आता विकास, शहराचा विकास करायचा असेल तर सत्तेसोबत राहणं किती गरजेचं आहे आणि सत्तेसोबत राहणं किती गरजेचं म्हणजे महत्त्वाचा विषय आहे हे साहेबांनी सांगितले काम आहे.
म्हणजे आपल्याला जर सांगोला शहराचा विकास पाहिजे असेल आणि प्रभागाचा विकास पाहिजे असेल तर आपण सत्तेसोबत राहणं गरजेचं आहे. आणि बाबासाहेबांवर जे आरोप केले जातात ते आरोप अत्यंत चुकीचे आहेत. आणि बाबासाहेबांनी जो निर्णय घेतला भाजपसोबत जाण्यासाठी तर तो विकासाचा निर्णय घेतला.